नमस्कार, मी दीपिका. Dipikas Recipe मध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात urlelya chapatipasun cutlet. त्यासाठी इथे मी दुपारी उरलेल्या दोन चपात्या घेतल्या आहेत. संध्याकाळच्या नाश्त्यासाठी दोन चपात्या मी जास्तच करून घेतल्या होत्या. ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये तुकडे करून अशा घालून घेतल्या आहेत. आता मिक्सरला हे बारीक करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मिक्सरला मी असा बारीक चुरा करून घेतला आहे चपात्यांचा. दोन बटाटे उकडून घेतले आहेत, ते असे चिरून किंवा मॅश करून घ्यायचे आहेत. आता हा जो आपण चपातीचा चुरा केला आहे त्यामधले दोन तीन चमचे असे काढून ठेवायचे आहेत बाजूला. बाकीचा सर्व चुरा आपल्याला घालून घ्यायचा आहे बटाट्यामध्येच. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालून घेतला आहे. गाजर किसून तो घालून घेतला आहे. साधारण अर्धी वाटी एवढा गाजर घेतला आहे. त्यानंतर कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून, ती घालून घेते. पाव चमचा हळद घालून घेतली आहे. अर्धा चमचा मिरची पावडर घातली आहे. अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, त्यानंतर आमचूर पावडर घातली आहे अर्धा चमचा, मीठ चवीनुसार. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने. चमच्याने मिक्स करून घेतलं आहे. आता हाताने आपण जसं पीठ मळतो त्याप्रमाणे हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी एकजीव करून घेतला आहे व आता याचे कटलेट बनवून घेऊ. आपल्याला जो आकार हवा त्या आकाराचे आपण बनवू शकतो. मी इथे गोल करून चपट्या आकाराचे असे बनवून घेतले आहेत. इथे तुम्ही बघू शकता कडाही व्यवस्थित अशा न भेगा पडता झाल्या आहेत, व्यवस्थित गोल झाला आहे आपलं कटलेट. याचप्रमाणे मी आता सर्व बनवून घेतले आहेत. आता हे कटलेट आपण शॅलो फ्राय करणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे व त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून असं पातळ घोळ बनवून घ्यायचा आहे. आता हे कटलेट आपण असं बुडवून घ्यायचं आहे यामध्ये दोन्ही बाजूने. त्यानंतर चपातीचा जो आपण चुरा ठेवला आहे त्यामध्येही असं कोट करून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडने चपातीचा चुराही व्यवस्थित लावून घ्यायचा आहे याला. आता हे आपलं शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करण्यासाठी तयार आहे. याचप्रमाणे मी सर्व कटलेट तयार करून घेतले आहेत. आता आपण शॅलो फ्राय करून घेऊ. त्यासाठी मी तवा गरम करायला ठेवला आहे. त्यावर साधारण चमचाभरच तेल घालून घेतलं आहे व बनवलेली सर्व कटलेट अशी लावून घ्यायची आहेत तव्यावर. तुम्ही याला डीप फ्राय करूनही खाऊ शकता.
इथे मी सर्व कटलेट अशी लावून घेतली आहेत. आता यावर थोडं थोडं तेल सोडून घेते चमच्याने. एक बाजू व्यवस्थित शेकल्या गेली आहे. आता उलट करून घेते आहे. दुसरी बाजूही आपल्याला व्यवस्थित शेकवून घ्यायची आहे किंवा भाजून घ्यायची आहे. मी जे प्रमाण घेतलं होतं त्या प्रमाणामध्ये सात कटलेट बनवून तयार झाले आहेत. आता दुसऱ्या बाजू परतल्यानंतरही आपल्याला थोडं तेल घालून घ्यायचं आहे व आपली कटलेट आता तयार आहेत. तुम्हीही याप्रमाणे कटलेट करून पहा व कसे झाले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.